नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक औत्सुक्याचा आणि चर्चेचा विषय बनलेली महत्त्वाची बातमी म्हणजे bhartiyjantapartyचे माजी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राहिलेले विशाल परब हे कमबॅक करताना दिसणार आहे. अशा पद्धतीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्याने सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विशाल परब कोणत्या पक्षामध्ये जाणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. विशाल परब गेले पाच सहा महिने सक्रिय राजकारणापासून अलिप्त राहिलेले होते. नुकत्याच झालेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुकामध्ये विशाल परब यांनी अपक्ष निवडणूक रिंगणात उतरत तब्बल पस्तीस हजारांपेक्षा जास्त मते मिळवली होती. त्यामुळे त्यांचा भविष्यातील राजकीय प्रवास कोणत्या पक्षाच्या दिशेने होईल याबाबत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाक्या नाक्यावर राजकीय चर्चांना ऊत आला आहे. गेल्या वर्षी विशाल परब यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक मोठमोठे कार्यक्रम घेत राजकीय विश्लेषकांना आपल्या नावाची दखल घेण्यास भाग पाडलं होतं. मात्र bhartiyjantaparty आणि शिवसेना यांची युती असल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी दाखल केली. एकंदर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणत्याही अपक्ष उमेदवाराने मिळवलेल्या मतांपेक्षा विशाल परब यांनी मिळवलेली मते कितीतरी हजारांनी जास्त आहे. विशाल परब यांच्या पाठीमागे युवा वर्गाची ताकद प्रचाराच्या दरम्यान दिसून आली. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून ती दिसली गेली.
माजी पालकमंत्री राहिलेले आणि सध्याचे भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून विशाल परब यांची राजकारणामध्ये ओळख आहे. आता येत्या दोन दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीचा नवीन प्रदेशाध्यक्ष निवडला जाणार आहे. त्यामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यामध्ये ही महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षाची माळ पडणार असल्याचे खात्रीलायक वृत्त राजकीय वर्तुळातून येत आहे. त्याच्याच जोडीला विशाल परब हे पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय होत असल्याच्या बातम्याही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होताना दिसून येत आहेत. त्यामुळे विशाल परब यांच्या पुढे अनेक पक्षांचे पर्याय खुले असले तरी सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात युतीमध्ये असलेले दोन प्रबळ पक्ष bhartiyjantaparty आणि शिंदेंची शिवसेना हे पर्याय विशाल परब यांच्या समोर आहेत. मात्र विशाल परब हे वारंवार सांगत असतात, किंबहुना सांगत होते, मी भाजप सोडून अन्य कोणत्याही पक्षामध्ये जाणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विशाल परब हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विधानसभा निवड निवडणुकीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राणे पर्व सुरू झालेलं दिसून येत आहे. खासदार नारायणराव राणे त्यांच्यासोबत धडाकेबाज कामगारी कामगिरी करणारे राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे युवा पालकमंत्री नितेशजी राणे आणि कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणे या राणे परिवाराच्या भोवती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारण फिरताना दिसत आहे. एकूणच कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये निलेश राणे यांनी दमदार कामगिरी केली आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नितेश राणे हे धडाकेबाज कामगिरी करताना दिसत आहेत.
विशाल परब यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्षपद त्यांच्याकडे निवडणुकीपूर्वी होतं. त्यानंतर निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर deepakkesarkr चौथ्यांदा या ठिकाणी निवडून आल्यानंतर गेले पाच महिने विशाल परब हे राजकीय प्रवाहापासून काहीसे दूर गेले होते. सक्रिय राजकारणापासून विशाल परब दूर राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विशाल परब यांना मानणारा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्याला गेल्या वर्षीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये पाहायला मिळालं. मग ते रक्तदान शिबिर असो, एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असो अथवा एखादा मदतीचे वाटप असो, त्या ठिकाणी युवा वर्ग हा नेहमीच विशाल परब यांच्या पाठीमागे राहिलेला आपल्याला दिसून आलाय. त्यामुळे असा नेता आपल्या पक्षात यावा असे प्रत्येक पक्षाला वाटत वाटत आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास शिंदे शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस या मतदारसंघामध्ये वाढताना दिसत आहे. त्यातच शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून संजू परब यांनी तळागाळातील जनतेमध्ये जात पक्षप्रवेशांचे धडाके लावले. त्यामुळे या ठिकाणी शिवसेना हा पूर्ण ताकदीनिशी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उतरण्याची जय्यत तयारी केल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. दुसऱ्या बाजूने भाजपनेही आपलं बूथ संघटन मजबूत करण्यावर भर दिलाय. मात्र संजू परब सारखा चेहरा सद्यस्थितीमध्ये भाजपकडे नसल्याचं या ठिकाणी प्राकर्षाने जाणवतंय. त्यामुळे विशाल परब जर भाजपमध्ये आले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विशाल परब यांच्यामुळे भाजपला फायदा होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जाते. मात्र शिंदे शिवसेनेमध्ये विशाल परब जातील की आपल्या पूर्वीच्याच भारतीय जनता पार्टीमध्ये ते कार्यरत होतील ही येणारी वेळच सांगेल. मात्र कार्याध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यामध्ये प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडण्यासाठी अवघे दोन दिवस शिल्लक असतानाच विशाल परब यांची ग्रँड एंट्री होणार या चर्चांना ऊत आल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालंय. याबाबत विशाल परब यांनी जरी विशाल परब यांनी जरी स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी त्यांच्या निकटवर्तीयांकडून या बातमीला मात्र दुजोरा मिळताना दिसतोय. एकंदर युवाईची ताकद आपल्या बाजूने असावी असे bhartiyjantaparty त्याचबरोबर शिवसेनेलाही वाटत असल्याने विशाल परब यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी दोन्ही पक्षामध्ये चुरस होईल का हाही एक विचार मंथनाचा भाग ठरेल. या ठिकाणी विशाल परब यांना स्थानिक पातळीवरती कोणताही विरोध नसल्याचेही मागच्या निवडणुकीच्या वेळी दिसून आलंय. अजूनही विशाल परब यांचे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे कार्यकर्त्यांशी स्नेहसंबंध, ऋणानुबंध तसेच कायम आहेत. त्यामुळे राजकारणामध्ये अनेक वेळा उलथापालथ होताना आपण बघितली, अनेक टोकाचे निर्णय होतानाही बघितलेत, अनेक प्रतिस्पर्धी एकमेकांना पाण्यात पाहताना बघितलेत, अनेकांचे पत्ते कट होतात की काय अशी परिस्थिती निर्माणही प्रत्येक निवडणुकीमध्ये झाली. मात्र कालांतराने जसं पुलाखालून पाणी जातं त्याप्रमाणे कटू आठवणींना या ठिकाणी विस्मृतीत पाठवलं जातं. त्याच पद्धतीने bhartiyjantaparty किंवा शिंदेंची शिवसेना विशाल परब यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी मागच्या निवडणुकीमध्ये झालेला प्रकार विसरून पुन्हा नव्या दमाने नव्या युवा नेतृत्वाला संधी देईल का हा प्रश्न युवाईच्या वर्ग युवाईच्या मनामध्ये दिसतोय. युवाई वर्गाच्या मनामध्ये एक साशंकता निर्माण झाली, ते म्हणजे विशाल परब कोणत्या पक्षाचा झेंडा हातामध्ये घेणार आहेत, धनुष्यबाण की कमळ? मात्र तुर्तास तरी यावर भाष्य करणे घाईचे ठरेल, कारण येणाऱ्या काही दहा पंधरा दिवसामध्ये ही राजकारणाची गोळाबेरीज आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होताना दिसेल, अनेक स्थित्यंतर होताना दिसतील आणि युवाईंच्या गळ्यातील ताईत असलेले विशाल परब आपल्याला पुन्हा एकदा राजकारणामध्ये सक्रिय झालेले दिसतील. याबाबत विशाल परब यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. मात्र ज्या पद्धतीने प्रसार माध्यमामधून विशाल परब यांच्या परत येण्याच्या बातम्या दिसत आहेत त्यावरून असाच निष्कर्ष काढू काढला जाऊ शकतो की विशाल परब पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय होणार आहेत. विशाल परब राजकारणामध्ये सक्रिय झाले तर निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. कारण गेले पाच महिने सक्रिय राजकारणापासून अलिप्त असलेले विशाल परब आपल्या या नव्या इनिंगची सुरुवात कशा पद्धतीने आणि कशा धडाक्यात करतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे विशाल परब यांची ही ग्रँड एंट्री या सिंधुदुर्गाच्या राजकारणात पुन्हा कधी होते याकडेच राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलंय. तुर्तास या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजसाठी आम्ही थांबतोय. पुन्हा आप-, आपली भेट होईलच. विशाल परब यांच्या बाबतीत सिंधुदुर्गातील राजकारणामध्ये काय घडतंय हे निश्चितपणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.